नमस्कार. आज बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांचा वाढदिवस आहे. यांच्या वाढदिवसासाठी वसई तालुका, मुंबई आणि पालघर जिल्हा ह्या संपूर्ण ठिकाणाहून आमदार हितेंद्र ठाकूर यांना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी झालेली आहे. आज आपल्यासोबत वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी महापौर श्री शेट्टी साहेब आहेत. हे काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. सर नमस्कार.
नमस्कार.
अं, सर, तुम्ही आज आमदारांच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही काय सांगाल?
आमचा संपूर्ण वसईकरांतर्फे त्यांना उदंड आयुष्य लाभो. या वसईसाठी त्यांनी खूप काही केलेलं आहे. त्या वसईच्या प्रगतीमध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे. आज गेले तीस वर्ष ते आमदार आहेत आणि आज वसईच्या डेव्हलपमेंटमध्ये त्यांनी खूप काही केलं आहे आणि पुढेही अजून त्यांच्याकडनं आम्हाला खूप अपेक्षा आहे आणि पुढेही तेच त्यांचं हे राहील.
आता येणाऱ्या दोन एक महिन्यानंतर आता विधानसभेचे इलेक्शन आहे, ह्याबद्दल बहुजन विकास आघाडीची काय तयारी आहे?
हो. तर बहुजन विकास आघाडीची तयारी आम्ही फक्त निवडणुकीपुरता नाही करत, तर बारा महिना आम्ही लोकांमध्ये असतो. आमदार साहेब चोवीस ट्वेंटी फोर बाय सेव्हन सगळ्यांमध्ये असतात. त्याच्यामुळे विशेष निवडणुकीसाठी आम्ही विशेष अशी काही तयारी करत नाही, पण कुठचीही निवडणूक आम्ही अ, सोपी अशी समजत नाही. प्रत्येक निवडणुकीला आम्ही एक आव्हान समजतो आणि आम्ही ती सामोरे जातो आणि प्रत्येक वेळेला आम्हाला वसईकर जनतेने यश दिलेलं आहे आणि या वेळेला सुद्धा आम्हालाच यश मिळेल हे आमचा विश्वास आहे.
गेल्या चार दिवसापूर्वी जेव्हा वसई परिसरात बहुजन विकास आघाडीचे कार्यालयाचे उद्घाटन झाले, ह्या वेळेला आमदार हितेंद्र ठाकूर बोलले की आम्ही ह्या वेळेला तीन नाही तर पाच किंवा सहा जागा जिंकू. तर तुमचं काय प्लॅनिंग आहे?
नाही, आमची त्याच दृष्टीने प्लॅनिंग आहे. तीन जागा तर आम्ही सहज जिंकू, ते आहेतच आमच्या. आणखीन वाढवण्याच्या दृष्टीने हितेंद्र ठाकूरांनी प्रयत्न चालू केलेले आहेत आणि त्या दृष्टीने आम्ही आमचं काम चालू आहे.
तर आता तुम्ही बघितलं, माजी महापौर प्रवीण शेट्टी साहेबांनी सांगितलेलं आहे की आम्ही तीन जागेसाठी नाही तर ह्या वेळेला आम्ही तीनाही पेक्षा जास्त तीन किंवा पाच जागा आम्ही जिंकायचा प्रयत्न करत आहोत आणि त्यासाठी आम्ही तयारी केलेली आहे. Vasai Live News साठी दिलीप डाबरेसह बाबा जव्हार, विरार.